नमस्कार. प्रत्येक गृहिणीचा मॅनेजमेंट गुरु अर्थातच गृहकला. गृहकला ह्या चॅनलमध्ये मी सौ आरती तुंगीकर तुमच्या मनापासून स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज मी दाखवत आहे की ही मॅट रांगोळी कशी करणार आहे किंवा ही कशी दिसते हे दाखवणार आहे. ह्याच्यासाठी मी बकरम कॅनव्हास वापरला आहे आणि साधी सोपी डिझाईन घेतली आहे की ही सहजासहजी कुणालाही करता येईल. अगदी सोपी आहे, फक्त थोडं मेजरमेंट घ्यायचं आणि ज्या ह्या आपण अशा पाकळ्या काढल्या आहेत त्या व्यवस्थित करायच्या, म्हणजे आपली जी फिनिशिंग आहे किंवा जे दिसणारे फूल आहे ते छान दिसतं. तर अशा प्रकारचे मॅट रांगोळीचे मी मटेरियल घेतले आहे बेससाठी. ही ग्लूगन मिळते, ही कुठल्याही जनरल स्टोअरमध्ये किंवा आपल्या स्टेशनरीमध्येही मिळते. नंतर ह्यासाठी ही ग्लू स्टिक वापरली जाते आणि जे आपल्याला महत्त्वाचं मटेरियल आहे ते म्हणजे ही वूल. ही छान वूल कलर कॉम्बिनेशन घ्यायचे आहेत त्याचे आणि इथं सरळ चिटकवायची ही. तर तुम्ही बघा, अतिशय सुंदर आणि सोपं फूल तयार होतं. तर मग सख्यांनो, करणार ना हे फूल? पटतंय ना?
हो.
चला मग आता हे सख्या माझ्या कसं फूल तयार करतात हे मी तुम्हाला. तर बघा, माझ्या सख्यांनी इतकं सुंदर फूल केलेलं आहे. एकच फक्त टिप्स आहे की जेव्हा आपण चिटकवतो तेव्हा छान त्याचा आकार घेऊन चिटकवायचा आहे. तर खूप सोपी आहे, तुम्ही नक्की करून बघा. तर मंडळी, पटतंय ना?
हो, पटतंय.
येस, धन्यवाद.